लोकसभेसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती समोर आली आहे...महायुतीच्या नव्या फॉर्म्युलाची चर्चा सुरू असून बत्तीस बारा चार असा फॉर्म्युला ठरल्याचं बोललं जात आहे...भाजप बत्तीस, शिवसेना बारा आणि राष्ट्रवादी चार जागांवर प्राथमिक चर्चा सुरू आहे...या जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय दिल्लीतून होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
की शिंदे गटाला जेवढ्या जागा लोकसभेच्या मिळतील तेवढ्याच जागा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या पाहिजेत, एवढंच माझं म्हणणं आहे.
हळूहळू तुम्ही बघा, भाजप यांना इतकं दाबणार की विधानसभेला कदाचित त्यांना सांगतील की तुम्हाला दहाच वीस जागा दिल्या जातील, नाहीतर तुम्ही भाजपवर लढा. ही परिस्थिती हळूहळू ही अजितदादा आणि त्यांच्या सर्व नेत्यांची, त्यांच्या पक्षाची हे होताना आपण सर्वजण बघू.
महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान तुडवण्याच्या तुडवण्याच्या कार्यामध्ये ते दोन्ही अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाला मदत करतायत.